नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. भजी म्हटलं की लहानांना मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी, असं कोणीच नाही की त्याला भजी आवडत नाहीत. बऱ्याच पदार्थांपासून आपण भजी तयार करतो, पण आज आपण पालकापासून भजी तयार करणार आहोत. आणि भज्यांमध्ये बघा बऱ्याचदा सोडा किंवा गरम तेल, तांदळाचं पीठ असे कुरकुरीत येण्यासाठी बरेचसे पदार्थ वापरले जातात. पण आज आपण भजी छान कुरकुरीत तयार होण्यासाठी यामध्ये असलं काहीही वापरणार नाही आहोत. यामध्ये आज एक सिक्रेट पदार्थ आपण वापरणार आहोत, त्यामुळे तुमची भजी बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार अशी तयार होतील. आणि भजी विशेष म्हणजे अजिबातही तेलकट होणार नाहीत, भजी अजिबातही तेल पिणार नाहीत, अशी भजी तुमची तयार होतील. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली तीसुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग बोलण्यात वेळ न घालवता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी भरून एवढं बेसनपीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्रॅम एवढं हे बेसनपीठ आहे. आता बेसनपीठ आधीच चाळून घेतलेलं होतं आणि हे घरचंच तयार केलेलं बेसनपीठ आहे डाळीपासून. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत आणि यामध्ये टाकणारा तो सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण रोज जे नाश्त्यासाठी कांदा पोहे करतो तेच हे जाड पोहे मी इथे घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण पोहे वापरणार आहोत. तर इथे रोजच्या वापरातली जी आपली वाटी आहे त्याच वाटीने ही पोहे मी अर्धी वाटी एवढे घेतलेले आहेत. म्हणजे दीडशे ग्राम बेसन पिठासाठी अर्धी वाटी पोहे आपल्याला हे प्रमाण अगदी अचूक आहे. तर आता आपण हे घेतलेले पोहे इथे अजिबातही भाजलेले नाहीत, तसेच हे पोहे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि याचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर बघा हे असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. छान बारीक असं पीठ तयार करायचं आणि आता हे तयार केलेलं पीठ आपण बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहोत. हे तुम्ही आता चाळून घेतलं नाही तरीही चालेल. आता हे पीठ मी यामध्ये बघा टाकून घेत आहे. आता पूर्णच यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. जे अर्धी वाटी पोहे आपण घेतले होते ते पूर्ण टाकलेले आहेत. आता आपण यामध्ये काही साहित्य टाकून घेणार आहोत, पण त्याआधी एक महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. आता हे दोन्ही पीठं छान एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर इतर साहित्य टाकण्याअगोदर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता पाणी थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदमच पाणी यामध्ये टाकू नका. आणि हाताने आपल्याला तयार हे जे आपण पीठ करणार आहोत ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या अजिबातही त्यामध्ये राहू द्यायच्या नाहीत. आणि आपल्याला हे जे तयार करणार आहोत आपण मिश्रण हे छान असं फेटून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही याला फेटून घ्याल तितकेच तुमचे असे भजे छान कुरकुरीत तयार होतील आणि हलकेही तयार होतील. तर आता इथे बघा आपण छान हे मिश्रण फेटून घेत असताना याचा हलकासा रंग हा बदलला जातो आणि जे आपण पोह्यांचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे ते सुद्धा छान असं यामध्ये मुरलं जातं. आता परत एकदा मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता छान असं फेटून घेत आहे. आपल्याला किमान तीन ते चार मिनटं तरी हे फेटून घ्यायचं आहे. भजी करताना यातली सर्वात महत्त्वाची ही स्टेप आपल्याला करायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं, भजी कडक अशी तयार होतात आणि पाहिजे तशी ती सॉफ्ट भजी होत नाहीत किंवा कुरकुरीतसुद्धा होत नाहीत. तर तसं न होण्यासाठी आणि छान भजी हलकी होण्यासाठी आपल्याला ही स्टेप महत्त्वाची आहे करणं. आता याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता, आपल्याला कितपत पातळ ठेवायचं आहे. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आता काही साहित्यसुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे साहित्यसुद्धा मी आधीच तयार करून ठेवलेली आहेत बघा. इथे हिरवी मिरची, कांदा, आलं लसूण ठेचलेलं आणि कोथिंबीर. तर आता आपण यामध्ये जे महत्त्वाचं साहित्य टाकणार आहोत, पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे इथे पालक घेतलेला आहे बघा. पालक आधी स्वच्छ धुवून तोडून घेतलेला आहे. आता आपण हा बारीक कसा चिरून घेणार आहोत. जितका चांगला तुम्हाला पालक बारीक चिरून घेता येईल तितका चांगला, म्हणजे यामध्ये भजी आपली छान कुरकुरीत अशी तयार होतील. तर आता बघा, जितका मला जमेल, शक्य होईल तितका मी बारीक असा चिरून घेण्याचा हा प्रयत्न करते. आता तुम्हाला हाताने शक्य नसेल तर तुम्ही चॉपरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, त्यानेही छान असा बारीक तुमचा हा पालक होईल. तर आता सर्वच पालक माझा चिरून असा झालेला आहे. इथे देठाचा भाग अजिबातही मी यामध्ये वापरलेला नाही. आता जे बेसन पिठाचं आपलं मिश्रण आहे त्यामध्ये आपण एक एक करत साहित्य टाकून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण इथे घेतलेलं आहे आणि बघा इथे मी अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं छान असं याची भरड करून घेतलेली आहे आणि हा एक चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण सर्वात महत्त्वाचं इथे चुटकीभर एवढा हिंग घालणार आहोत. हिंगामुळे भज्यांना छान अशी चव येते. आता आपण इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घेतलेलं आहे जाडसर, ते घातलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता आपण दोन हिरव्या मिरच्या बघा याचे असे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि कोथिंबीर छान मुठभर अशी मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि आता जो पालक आपण छान बारीक असा चिरून घेतलेला होता तो पालकसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता बघा, बेसन पीठ पचायला जड असतं, त्यामुळे इथे अर्धा चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये मी घातलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तर इथे मीठ मी माझ्या अंदाजाप्रमाणे घालत आहे, पण तुम्हाला थोडं कमी अधिक लागत असेल तर तुम्ही मिठाचं प्रमाण तसं ठेवू शकता. आता टक आपण जे सर्व टाकलेलं जे साहित्य आहे ते छान हाताने एकदा मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला पातळ वाटणारं हे मिश्रण आता आपण सर्व साहित्य टाकल्यानंतर बघा किती छान असं हे यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि अजिबातही इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे अशा पद्धतीने मिश्रण आपलं अगदी भजी तयार करण्यासाठी झालेला आहे तयार. तर आता बघा या आपण मिश्रणामध्ये अजिबातही सोडा, गरम तेल किंवा तांदळाचं पीठ वापरलेलं नाही, तरी आता आपली भजी किती छान कुरकुरीत अशी तयार होतील हे तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. चला तर आता भजी तयार करायला आपण घेऊयात. तर दुसरीकडे बघा मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. आता हाताला लावण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. हात थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि छान गरम तेलामध्ये आपल्याला ही भजी सोडायची आहेत. थोड्या थोड्या अंतरावर भजी सोडायची आहेत, कारण ही भजी तेलामध्ये छान अशी फुलल्या जातात. एकमेकांना चिकटू नये त्यासाठी थोड्या थोड्या अंतरावर घालायची. आणि बघा भज्यांचा आकार मी टाकत असताना केवढा आहे आणि भजी किती छान तेलामध्ये फुलली जातात. अजिबातही आपण गरम तेल किंवा सोडा वाप न वापरताही बघा किती छान भजी तयार होतात. आणि आपल्याला छान सोनेरी रंगावर ही भजी तळून घ्यायची आहेत. आता बघा आपण भजी टाकत असताना तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भजी टाकताना तेल छान कडकडीत गरम असायला पाहिजे आणि भजी टाकल्यानंतर गॅसची स्पीड आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम स्पीडवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, त्यामुळे भजी छान कुरकुरीत अशी तळली जातात. आणि बघा आता भज्यांना छान सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे. आलटून पालटून दोन्हीकडून भजी छान अशी मी तळून घेतलेली आहेत. आणि आता बघा आपल्याला ही भजी या सोनेरी रंगावरच काढून घ्यायची आहेत. यापेक्षा जास्त तुम्ही याला रंग येऊ दिलात तर बघा भज्यांचा रंग जास्त डार्क असा तयार होतो आणि ती भजी खायला तेवढी चांगली लागत नाहीत. तर बघा आता ही भजी आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथे भजी आपली छान अशी तळून झालेली आहेत आणि अजिबातही भजी आपली तेलकट होत नाहीत. आता दुसरी बॅचसुद्धा अशीच मी तळून घेणार आहे. आता आपण गॅसची स्पीड वाढवायची आहे आणि नंतर भजी टाकून घ्यायची आहेत, कारण तेल थंड होतं थोडं, तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे तुम्ही जर त्यामध्ये भजी टाकून घेतली तर भजी तेलकट होतील. असं होऊ नये यासाठी आपण पहिली बॅच काढून घेतल्यानंतर गॅसची स्पीड वाढवायची आणि नंतर यामध्ये दुसरी बॅच टाकत असताना गॅसची स्पीड वाढवायची आहे आपल्याला. असं केल्यामुळे भजी तेलकट होत नाहीत. आणि बघा आता दुसरी बॅचसुद्धा माझी अशीच तळून झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण सर्वच भजी आता तळून घेणार आहोत. तर आता तुम्हाला यातला एक भजा मी तोडूनसुद्धा दाखवते. आपली बघा सर्व भजी इथे तळून तयार झालेली आहेत आणि अजिबातही भजी तेलकट झालेली नाहीत. आणि मी भज्यांचा आकार तुम्हाला आधीच दाखवला बघा, टाकताना भजी केवढी होती आणि आता आपली भजी केवढी दिसत आहेत. तर सोडा न वापरतासुद्धा छान अशी तेलामध्ये फुलणारी ही भजी नक्की तुम्ही करून बघा. आता यातला भजा आपण एक तोडूनसुद्धा दाखवते बघा तुम्हाला.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता इथे बघा, हा भजा तोडत असतानाच तुमच्या लक्षात येत असेल आतून हा भजा किती छान जाळीदार असा तयार झालेला आहे आणि पोकळसुद्धा आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.